सोलापूरकरांना इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर भरघोस डिस्काउंट व आकर्षक ऑफर्स देणारे सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी पर्यंत इलेक्ट्रो दोन हजार चोवीसचे आयोजन दररोज दुपारी चार ते साडेनऊ वाजेपर्यंत आणि रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत. पत्ता: विष्णू मिल कंपाऊंड, मरियाई चौक, इंद्रधनुजवळ, सोलापूर. टीप: प्रवेशिकांवरती दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ.
ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
माजी पालकमंत्री, विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेविका वंदना गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान योजनेतून डॉक्टर वाघमोडे यांच्या घरापासून ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचे उद्घाटन भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, माजी नगरसेवक विनायक विटकर, युवा नेते अजित गायकवाड, राजाभाऊ काकडे, श्री संत नामदेव नगरमधील ज्येष्ठ नागरिक व तसेच महिला यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी अश्विन गायकवाड, महेश गजधाने, बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे अजित गादेकर, अभिजित कांबळे, संजय गवळी, दिलीप फडतरे, अतिश वसमनी, प्रज्वल बनसोडे, ऋषी लोखंडे, doctor Vasantrao Waghmode, Sandeep Waghmode, Pradeep Waghmode, R D Anvekar, Gurudas Palankar, Shashikant Patil, Iranna Alegaon, Dhanraj Bhushetti, Sanjay Mahajan, Narsinh Pernekar, Gopaldas Sarda, Surekha Udge, Bharat Borkar, Shashikant Patil, Rishikesh Sutrave, Archana Gavai, Vishwanath Pawaskar, Anil Hitnali, Bhalchandra Varnekar, Subhash Gundge, Arvind Nadgiri, Sheetal Kumar Begum, Ram Vijay Sutrave, Harish Sarda, Shrikant Sarda, Basavaraj Hitnali यांच्यासह श्री संत नामदेव नगरमधील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होती ती म्हणजे ती समस्या होती आणि ह्या कॉलनी स्थापन झाल्यानंतर इथं अत्यंत लहान पाईप पहिलेचे होते त्या आणि लोकांची संख्या जास्त वाढल्यामुळं पाण्याचे पाईपलाईनला मोठी पाईपलाईनची अत्यंत गरज होती. त्यामुळं आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या निधीतून आज ह्या कामाचा शुभारंभ प्रभाग क्रमांक दोनचे लाडके नगरसेवक कर्तव्यदक्ष आदरणीय किरणजी देशमुख मालक यांच्या हस्ते व कॉलनीतील डॉक्टर बुजुर्ग वाघमोडे सर यांच्या शुभ हस्ते व कॉलनीतील सर्व माता भगिनीच्या हस्ते आज या ड्रेनेज लाईनचं उद्घाटन होत आहे.
आज
विश्वास अपार्टमेंटच्या मालकांना दोन दिवसांनी घेतो.
आज नामदेव नगर एक मध्ये ड्रेनेजचं उद्घाटन माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रयत्नातून ज्या नागरिकांच्या समस्या होता त्या पूर्ण पूर्णपणे पूर्ण होणार आहेत. वेळोवेळी आमच्या घरात पाणी येतंय आणि आम्ही अशा अनेक समस्यांना सामोरे जातोय असं आम्ही आम्हाला सांगितलं आणि आम्ही तेच जाऊन विजयकुमार देशमुख मालकांना सांगितलं की येथील नागरिकांना ड्रेनेजच्या बाबतीत फार त्रास होत आहे आणि ह्या सगळ्या समस्या वेळोवेळी आम्ही ज्यावेळेस कुठल्याही नागरिकांनी आम्हाला कुठलंही काम सांगितलं आणि आम्ही ते काम घेऊन जर मालकांपर्यंत गेलं तर ते काम झालं नाही असं झालेलंच नाही आहे. आज जवळजवळ प्रभाग चारमध्ये दलित वस्ती असू दे, नगर उत्थान असू दे, अशा प्रत्येक निधीतून मालकांनी आम्ही कुठलंही काम सांगितलं तरी न नाकार न देता ते काम थोडा विलंब होईना का पण ते काम पूर्णत्वास झालेलं आहे. आताच म्हटल्याप्रमाणे किरण मालकांनी की प्रभाग चार हा नंबर एकचा प्रभाग सोलापूरमध्ये झालेला आहे आणि याचं पूर्ण श्रेय माननीय विजयकुमार देशमुख मालक यांना जात आहे, कारण प्रत्येक गल्ली आणि प्रत्येक रोड हा मालकांच्या निधीतून झालेला आहे. आणि ज्यावेळेस मी नगरसेवक झाले त्यावेळेस आम्ही नगरसेवक होताना ज्यावेळेस मतदान मागितलं तेव्हा एकच सांगत होतो की तुमची जी पण काही अडचण असेल ते आम्ही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही जो आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद द्याल त्या आशीर्वादाच्या रूपाने आम्ही तुमची कामं करण्याचा प्रयत्न करू आणि जवळजवळ नव्याण्णव टक्के ही कामं मालकांच्या मार्फत आमच्याकडून पूर्ण झालेली आहे, याचा मला फार आनंद होतो. आणि इथून पुढेही तुम्ही सगळ्यांनी मालकांबरोबर राहावं अशी विनंती करते आणि प्रत्येक गोष्ट मालकांच्या निधीतून आपल्याला मिळत आहे आणि आपण ती पूर्ण करत आहोत याचाही आनंद आम्हाला होतोय, कारण आम्ही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक वंदना गायकवाड असू दे, विनायक विटकर असू देत किंवा रा सुरेखाताई काकडे असू देत, आम्ही या प्रत्येक नगरसेवकांनी ज्यावेळेस मालकांना सांगितलं की आम्हाला इथं इथं अशी अडचण आहे त्यावेळेस किरण मालक असू देत, विजयकुमार देशमुख मालक असू देत, मोठे मालक नसले तर आम्ही किरण मालकांजवळ सांगितल्यानंतर आमच्या अडचणी दूर झालेल्या आहेत. याच्या अगोदरच आपण मालक इथं उद उद्घाटन घेतलं होतं, त्या पण काही समस्या होत्या त्या तुम्ही तुम्ही पूर्ण केलेल्या आहेत आणि आम्ही तुमच्यापर्यंत आल्यानंतर तुम्ही आमच्या अडचणी सोडवत आहे यातच आम्हाला धन्यता पावते. आणि इथून पुढेही आम्ही असेच भारतीय आम्ही सगळेजण माझ्या प्रभागातले जेवढे पण नागरिक असतील ते भारतीय जनता पार्टीवर बरोबरच राहणार आहोत आणि सर्वांनी मालकांबरोबर राहायचं आहे अशीही विनंती करते. जय.